नमस्कार मित्रांनो, बघा अशा प्रकारचा प्रॉब्लेम आल्यावर जरासं कसं आहे, जरा अवघड आहे आणि सोपी आहे. सचिनचे घड्याळ प्रत्येक तासाला 5 सेकंद मागे पडते. काय पडते? मागे पडते. आणि रविवारी दुपारी कितीला लागलं ते घड्याळ? रविवारी दुपारी 3 वाजता ते बरोबर लावले होते. तर बुधवारी, कोणत्या दिवशी? बुधवारी दुपारी 3 वाजता किती वेळ दाखवेल? मग अशा प्रकारचा जेव्हा प्रॉब्लेम होते त्यावेळेस पाहता रविवार, सोमवार, इथे ते मंगळवार आणि इथे काय ते बुधवार. ओके, म्हणजे हा एक 24 तासाचा पॅच आहे, त्यानंतर हा 24 तासाचा पॅच आहे आणि हा 24 तासाचा, हा 24 24 24, म्हणजे 24 त्रिक किती झाले टोटल? 72 तास. किती झाले? 72 तास. किती तास झाले? हा, तर किती सेकंद मागे पडून राहिले प्रत्येक तासाला? प्रत्येक तासाला सेकंद मागे पडते. मग 72 तासाला 5 सेकंद, मग 72 गुणिला 5 करा, 5 दोन्ही 10, 5 7 35 आणि 1, 360 सेकंद झाले हे. किती? आता 360 सेकंद. मग आता 360 सेकंद झाले तर त्याचं मिनिटात रूपांतर करावं लागत. आता याचे कशात रूपांतर करावं लागेल? मिनिटात. ओके, यांचे मिनिटात रूपांतर करावं लागेल. मग 360 भागेला काय करू? 60. सेकंदाचे मिनिटात रूपांतर करताना पहा, 6 6 कटले, 6 6 36, म्हणजे किती? 6 मिनिट. म्हणजे इथं किती वाजता बरोबर लागलं होतं? 3 वाजता. ओके, ठीक आहे. बुधवारी 2:54 काय पडून राहिलं? मागं. घड्याळ किती वाजता लागलं होतं? 3 वाजता. तर घड्याळ कितीला पडेल? 3:54, म्हणजे 6 सेकंद मागे पडेल. किती पडेल? सॉरी, सेकंद नव्हे तर 6 मिनिटं मागे पडेल, 6 मिनिट मागे. म्हणजे 3 मधून तुम्हाला किती 6 मिनिटं कमी करावं लागेल, म्हणजे येणार 3:54. मग बुधवारी आपल्याला काय भेटेल? 3:54. आता मग ते ऑप्शन आपला यामध्ये आहे. ठीक आहे.